प्रेक्षक, असीम सगळा प्रवास आपण पाहिलात. सारंग गोसावी जेव्हा बोलत होता त्यावेळेला मला हिमनगाची आठवण झाली. जेवढं वरती दिसतंय त्याच्या किमान 7 पट खाली खोलवर गेलेलं काम आहे, त्याच्याशिवाय हे असं उभं राहत नाही. खरं तर इंजिनियर आणि तो सुद्धा पुण्यातला झाल्यानंतर त्यांनी पुढे MS करायचं, MS करून एखाद्या टॉप 5 IT फर्ममध्ये काम करायचं आणि त्याच्यातून संधी मिळेल तेव्हा ऑनशोअर काम करण्याकरता सिलिकॉन व्हॅलीत जायचं आणि 2-5 वर्षात सॅन फ्रान्सिस्कोमध्ये एक छान बंगला घ्यायचा आणि मग एक उत्तम आयुष्य जगायचं. पुण्यामध्ये एक सेकंड होम इन्व्हेस्ट करायचं, 2 वर्षातून एकदा यायचं, कोकणातल्या आपल्या देवतेला एकदा जाऊन नमस्कार करायचा, बाकीचा वेळ पार्टीमध्ये झोडायचा आणि आपण कसे श्रीमंत आहोत हे दाखवत पुन्हा एकदा परत जायचं. असं आयुष्य जर सारंग जगला असता तर कदाचित या व्यासपीठावर त्याला आपण बोलवलं नसतं. ही मळलेली वाट ज्यांनी नाकारली तीच ही असीमची असाधारण असामान्य अशी गोष्ट आहे की चार चौघांसारखा मुलगा आयुष्यात एक भाषण एका कर्नलचं त्यांच्या कॉलेजमध्ये होतं आणि त्याच्या आयुष्यातला तो टर्निंग पॉईंट बनतो. And this is where the legend called Sarang Gosavi is born. स्वतःला काम करायचं म्हणून नव्हे तर त्यांना एम्पॉवर करायचं आहे ह्या प्रेरणेनं काम करणारी माणसं फार कमी असतात. ते सारंगचं काम आहे. अनेक गोष्टी ज्या तो करतोय त्या त्यांनी अजून सांगितलेल्या नाही आहेत, म्हणून पहिला प्रश्न मी विचारतोय. एक सुंदर काम आयुष्यात आपण केलं आणि ते म्हणजे Kashmir मधली अशी कुटुंब की ज्या कुटुंबातल्या कर्त्या व्यक्तीला मिलिटरीनी किंवा मिलिटंटनी मारलेलं आहे, अशा घरातल्या मुली अत्यंत परक्या असणाऱ्या सारंग गोसावीवर विश्वास ठेवतात आणि pune, मुंबई, नाशिक, पिंपरी चिंचवड इथे एखाद्या उत्तम कॉलेजमध्ये शिकायला येतात. हा प्रवास जरा सांग.
सुरुवात झाली तेव्हा 21-22 वर्षाचा होतो आणि काही कळतही नव्हतं, त्यामुळे इतकं सहज मिक्स झालं. आणि काश्मीरी माणूस खूप छान आहे, म्हणजे काश्मीरी माणूस तुम्हाला तुमचं कायम स्वागत करतो, त्यामुळे मी त्याच्याकडे सहज जाऊन राहायला लागलो, त्याच्याकडे समजून घ्यायला लागलो आणि त्यांनी पण माझं तेवढ्याच ओपनली स्वागत केलं. म्हणजे 2500 किलोमीटर मी लांब आलो आहे, त्यांनी कधी मला विचारलं नाही का, त्यांनी कधी मला विचारलं नाही मी कोण आहे, पण त्यांनी मला जेवायला आणि राहायला कायम बोलवलं, कारण तेव्हा तिकडे कोणी जात नव्हतं.
That's the Kashmiriyat.
That's the Kashmir. आणि खूप प्रेम, खूप आदरातिथ्य आणि
वा,
रादर त्यांना काहीतरी करायची इच्छा असते, पण काय हे सांगणारं आणि तसं नातं बांधणारं कोणी नव्हतं. आणि कदाचित मला ती संधी मिळाली पाटणकर सरांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यामुळे ते घडलं. आणि आज मी आणि माझ्याबरोबर 88 जणं जे सगळे जॉब करतात आणि त्याच्याबरोबर हे करू शकतात, त्याचं कारण हे त्यांनी काश्मीरी आणि सगळ्याच सीमावर्ती भागातल्या लोकांनी आम्हाला दाखवलेला विश्वास आहे. पहिल्यांदा थोडीशी भीती होती आणि Kashmir मध्ये काम करताना तू IBचा आहेस का, का तू संघाचा आहेस का, का तू अजून कोणाचा आहेस, आर्मीचा तर म्हणजे मी 100% आहे असं आजही त्यांना वाटतं.
मिलिटरी.
आणि असा सगळ्या विश्वासावर मुळे थोडंसं भीती असते, पण जेव्हा त्यांना तुमचा जेन्युअननेस दिसायला लागतो आणि ज्यांना कळतं की आणि तुम्ही ट्रान्सपरंटली ज्या गोष्टी सगळ्या समोर ठेवता तर, आणि त्याच्यामध्ये हेतू नसतो काहीतरी की माझा हेतू आहे मला हे करायचं आहे, असं नसेल तर सगळे पुढे येतात. ते कदाचित आपल्या इथे खेडेगावातली लोकं जितकी निर्मळ आहेत तितकीच तिथल्याही खेडेगावातली आहेत आणि त्यांना साथ घालता आली आणि त्यांनी विश्वास ठेवला.
लक्षात ठेवा, इथं पुण्या मुंबईमध्ये शेजारच्या फ्लॅटमध्ये 20-20 वर्ष राहणाऱ्या माणसावर आपण विश्वास ठेवत नाही आणि इकडे 21-22 वर्षाच्या मुलावर विश्वास ठेवून आपली 16-17 वर्षाची मुलगी आई वडील त्याच्या हातात देतात आणि सांगतात हिच्या शिक्षणासाठी तुझ्याबरोबर आम्ही मुंबईला तिला पाठवतोय. हा केवढा मोठा प्रवास विश्वासाचा या मुलांनी पार केला. हे इतकं सोपं नव्हतं. पहिलं अडसर तर भाषेचं आहे. How did you solve that?
Urdu हे हिंदीच्या जवळच आहे, त्यामुळे हिंदी कळायला लागलं, ते सोपं झालं. पण प्रॉब्लेम होता काश्मीरी आणि जे बुजुर्ग लोक आहेत तिथले त्यांना काश्मीरीच येतं, त्यांना उर्दू पण नीट येत नाही. त्यामुळे ते माझ्याशी 2-3 तास बोलायचे आणि मला काहीच कळायचं नाही. सो फक्त बसून राहणं एवढंच पहिल्यांदा काम केलं. पण ते हळूहळू त्यांना असं कळलं की हा बसतोय, हा ऐकतोय म्हणजे हा चांगला आहे. आणि Kashmir मध्ये एक म्हण आहे, ती मला तोपर्यंत कळली की जर तुम्ही कोणाच्या स्वयंपाकघरात गेलात तर तुम्ही स्वच्छ मनाचे आहात. सो मग मी दरवेळी पहिल्यांदा स्वयंपाकघरात जायचो आणि मग याच्यामध्ये जायचो. त्यामुळे मी स्वच्छ मनाचा हे बऱ्याच काश्मीरी लोकांना वाटायला लागलं आणि त्याचा फायदा झाला म्हणजे.
वा,
पण एक मला नक्की आठवतं आहे की काश्मीरी माणूस म्हणून जेव्हा बोलत होतो त्या माणसाशी किंवा त्यांच्याशी तो संवाद साधत होतो त्यावेळी कधी त्यांच्याकडनं कुठले किंतु परंतु नव्हते. खूप किंतु परंतु हे मी इथून जाताना माझ्या मनामध्ये होते आणि ते तोडणं हे जास्ती अवघड होतं दॅन भाषेचा अडचण. कारण कुपवाडाला मी पहिलं काम चालू केलं जे खूप घातक असं ओळखलं जातं पुस्तकातून. पण जेव्हा मी कुपवाडाला काम
एक मिनिट. कुपवाडा म्हणजे महाबळेश्वर नाही आहे मित्रांनो. ज्यांनी कुणी कुपवाडा, अनंतनाग, बारामुल्ला, पूंछ या एरियात एकदा जरी प्रवास केला ना आणि दर 10 मीटरवर उभा असणारा जीवाची बाजी लावणारा लष्कराचा जवान पाहिला असेल ना, तिथलं वातावरण पाहिलं असेल ना, त्यांना कळेल कुपवाडा म्हणजे काय. गॉड.
सो त्या कुपवाडामधनंच प्रवास चालू झाला आणि तिथे ज्या प्रकारे आमची नाती तयार झाली, म्हणजे आता दुर्गमूल नावाचा एक भाग आहे, त्याच्या अलीकडे भ्रामरी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये तुम्ही कुठल्याही घरात गेलात तर त्या घरामध्ये माझ्यासाठीची एक खोली आहे आणि ती बंद असते जोपर्यंत मी जात नाही.
वा
त्यामुळे भाषेपेक्षा माझ्या मनातले किंतु परंतु काढणं, आणि त्याला एक फायदा झाला. 2002ला यशवंतराव लेले सर होते, त्यांनी माझ्याबद्दल एक बातमी आली, जळत्या नंदनवनात विद्येचे दूत, आणि ती बातमी आल्यावरती मला खूप छान वाटलं, सगळे फोन करत होते अभिनंदनाचे. आणि यशवंतराव लेले सरांचा फोन आला की सारंग, तुम्हाला Kashmir कळलं का? आणि मी म्हटलं की नाही, अजिबातच नाही कळलं, आत्ता एकच वर्ष झालं आहे आणि त्यांनी विचारलं म्हणून मी बातमी दिली. आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्या पुढे तुमच्याबद्दल बातमी आली तर आपलं नातं संपलं. आणि मी म्हटलं तुम्ही असं का म्हणताय? तर तेव्हा त्यांनी सांगितलं की याच्यानंतर जर बातमी आली तर तू फक्त बातमीसाठी काम करशील, तू कामासाठी काम नाही करणार. आणि त्यांनी खूप फरक पडला. त्यांनी जी नाती तेव्हा बनली ती आजपर्यंत घट्ट आहेत.
वा. गळ्यातल्या हार तुऱ्याचं ओझं जेव्हा वाढतं ना, तेव्हा हार तुऱ्याच्या दोरामध्ये पाय अडकायला लागतो आणि मग पावलं भरकटत जातात. अनेक माणसं यशस्वी होतात म्हणून ती बरबाद होतात. याचं उत्तम उदाहरण आहे की एखाद्या गुरुनं एखाद्या शिष्याला कसं मार्गदर्शन करावं हे या प्रसंगातून आपल्याला कळलं असेल. तर मुलं इथे आणायला सुरुवात झाली, ही पहिली सुरुवात होती. त्या मुलांना महाराष्ट्र कसा वाटला? कारण त्यांनी हे असं वातावरण, इतकं खुलं वातावरण कधी पाहिलं नसेल.
म्हणजे रात्री बाहेर पडता येतं आहे हाच पहिला आनंद होता.
हां,
जेव्हा मी 2000च्या म्हणजे 2002, 3, 4च्या गोष्टी सांगतोय तेव्हा अरे इथे 7 नंतर फिरता येतं आणि चेक होत नाही, हे अनुभवणंच त्यांच्यासाठी खूप वेगळं होतं. आणि मग त्याच्यानंतर इथे सगळे मोकळेपणे फिरतायत, मुली फिरतात, मुलं फिरतात, रात्री पिक्चर बघतात, एकत्र हे करतात, हे सगळं डायजेस्ट करणं was more difficult for them. पण हळूहळू त्यातनं नाती बनवत, त्यांना समजवत ते करायला लागलं. कारण असं जेव्हा होतं तेव्हा भरकटण्याची चिन्ह नक्की असतात आणि असं भरकटून न देणं हे जास्ती महत्त्वाचं होतं, कारण त्या पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवला होता, त्यामुळे ती जास्ती अवघड होती. आज मला आनंद आहे की आपण जी मुली पहिल्या आणल्या होत्या त्यातल्या काही लडाखच्या, काही Kashmir च्या, तर लडाखची जी पहिली मुलगी आली यांगझिन, तिने लडाखची पहिली IT company चालू केली आणि आज तिथे 10 लोकं काम करतात.
वा
त्यामुळे
वा
आणि अजूनही प्रॉफिटमध्ये आहे.
वा वा. <clears throat> अशा प्रकारे मुली यायला सुरुवात झाली, असीमचं काम वाढत गेलं. हे एकट्यानं करणं शक्य नव्हतं, तेव्हा लाईक माइंडेड निस्वार्थी तरुण तरुणी यांचा एक फार मोठा संच तुझ्या बाजूला जमा झाला की जो अक्षरशः दृष्ट लागावा असा आहे की यातला कुणीही सत्कारासाठी आजही पुढे येत नाही. याच्यापैकी एकाचंही नाव तुम्हाला माहिती नसणार, पण ही मुलं स्वतःच्या खिशाला चाट लावून शनिवार रविवार आणि वेळ मिळेल तेव्हा फक्त असीमचं काम करत असतात.
काय सांगशील याबद्दल?
2007ला सुरुवात झाली आणि पहिला दौरा आम्ही घडवला की इथून महिलांनी जाऊन तिथे जाऊन शिबिर घ्यायचं. आणि या दौऱ्यामध्ये 17 युवती पुण्यामधनं आल्या. तेव्हाची पण एक खूप मस्त गोष्ट आहे की त्यावेळी जेव्हा मी हे सगळं चालू केलं तेव्हा मोबाईल नव्हते, त्यामुळे घरी लँडलाईन होता आणि मी जॉब करायचो. तर घरी एकदा संध्याकाळी आईला रडताना बघितलं आणि तेव्हा कळलं नाही का, म्हणून मग विचारल्यावर कळलं की Kashmir मधनं कोणीतरी धमकी देतं आहे की तुमचा मुलगा अतिशहाणपणा करायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे ह्याला आम्ही इथे येऊ देणार नाही. आणि मग जेव्हा त्यांनी असं सांगितलं तेव्हा असं नक्की असतं की जेव्हा कोणीतरी धमकी देतं तेव्हा तो नक्की अतिरेकी नसतो, कारण अतिरेक्याला जे करायचं ते तो करतो आणि तो असं धमक्या देत बसत नाही. त्यामुळे असं कळलं की गावातलंच कोणीतरी असेल. आणि मग त्या दिवशी ईदीच्या म्हणजे 1 जानेवारी 2007ला ईद होती आणि त्यावेळी मी आवाहन केलं होतं की मला प्लीज ईदी म्हणून तुमच्या मुलांना योग्य वेळेत शिकवायला थोडे पैसे द्या. आणि त्यातून 600 लोकांनी 37,500 रुपये दिले आणि ते गाव माझ्याबरोबर हे मला कळलं. आणि मग आमचा दौरा झाला. त्या दौऱ्यातनं पहिले कार्यकर्ते मिळाले किंवा पहिले संस्कृती, निरुता, सई, तेजू हे सगळे मिळाले. आणि हे सगळ्यांना आम्हाला अट अशी होती की समाजसेवा म्हणलं की एक बघण्याचं दृष्टिकोन आहे की यांना काहीच जमलं नाही म्हणून करणार आहे. त्यामुळे आसिममधला असा नियम होता की डिस्टिंक्शनहून कमी पाडलं तर यायचं नाही आणि डिस्टिंक्शन पाडल्यानंतरच आसिममध्ये यावं. पण प्रत्येकाने शिकत शिकत पुढे यावं आणि मग चांगल्या प्रकारची नोकरी करत हे कसं करता येईल हे दाखवावं. आणि म्हणून मग 88 जणं तयार झाले. ही सगळेजणं माझ्याहून जास्ती काम करतात, म्हणजे त्यातल्या अनेक जण आहेत, मी लग्न केलं, त्यांनी लग्नही नाही केलं कारण त्यांना आसिमसाठी काम करायचं आहे. सो आता माझं स्वप्न ते जगतात, मी नाही. माझ्या मते ते माझ्याहून मोठे आहेत सगळे.
वा वा. लक्षात ठेवा, हे आजच्या काळात किती कठीण आहे. आजचा तरुण हा चंगळवादी आहे, तो अशा प्रकारच्या सगळ्या पाश्चात्य भूलभुलैयात अडकलेला आहे असं ज्यांना वाटत असेल त्यांच्यासाठी ही कहाणी अत्यंत प्रेरणादायक अशी आहे. खरं सांग, तुझं अपहरण एकदाही झालं नाही?
2003ला एकदा पकडलं, त्याच्यानंतर नाही आणि पुन्हा होऊ पण नाही. <laughs> ते वाईट असतं, म्हणजे मला माहीत नाही, सगळ्यांना असं सहज वाटतं की अतिरेकी भेटतात, तर Kashmir मध्ये इतके अतिरेकी सहज फिरत नाहीत. आपल्या सैन्याचा आणि याचा खूप आहे. मी एका चुकीच्या ठिकाणी होतो आणि तेव्हा एक वाईट अनुभव आला होता की कोणीतरी पकडलं होतं आणि पण त्याला आता मी मागे ठेवलं आहे, कारण त्याला वाचवणारे त्या वेळी माझ्यासमोर उभं राहणारे माझे काश्मीरी मित्र होते. त्यामुळे मी लक्षात असं ठेवलं आहे की मला माझ्याबरोबर ताकदीने उभे राहणारा काश्मीरी माणूस असेल तर मग मला बाकीच्यांची काळजी करायची गरज नाही.
पण असे किती अनुभव आम्ही मागे टोकायचे. अनेक निष्पाप नागरिकांना मारलं जातं. आता ते प्रमाण खूप कमी झालं आहे आणि त्याहीपेक्षा सुद्धा आमच्या सैनिकांवर दगड फेकले जायचे, तेही आता खूप कमी झालं आहे. हे सगळं विसरायचं?
नक्कीच नाही. माझ्या मते जो बंदूक घेतो त्याला बंदुकीच्याच याने उत्तर दिलं पाहिजे, जो दगड घेतो त्याला त्याच्याहून कठोर यानेच उत्तर दिलं पाहिजे. पण माझ्या मते पुढच्यानी दगड घेऊ नये आणि पुढची पिढी अशी घडू नये याच्यासाठी पण कोणीतरी काम केलं पाहिजे. म्हणजे सैन्यानी सैन्याचं काम करावं की आपण सांगणार की तू दगडफेक करू नको, तू दगड मारलास तर मग आम्ही असं करू, हे आपलं काम नाही, कारण मग आपण त्यांच्यासारखे होतोय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है,
ते काम करण्यासाठी सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीमनी दिलेली ती सशस्त्र पोलीस आहेत, तिथे सेना आहे. माझ्या मते सेनेचं काम सोपं कसं होईल याच्यासाठी काम करणाऱ्या लोकांची गरज आहे, ते करत नाहीत आणि आपण उगाचच सेनेला सांगायला जातो की त्यांनी काय करावं. माझ्या मते त्यांना माहिती आहे. सो आपण त्यांच्या बरोबरीने जर उभं राहू शकलो, म्हणजे शिवाजी महाराजांनी जे सांगितलं होतं की गड जिंकायचं असेल तर आजूबाजूचे गावं जिंकली पाहिजेत, तर गावं जिंकायचं काम मी करीन, गड जिंकायचं काम सैन्याला येतं.
वाह, क्या बात है. असंच एक काम या सरकारने केलं, ते म्हणजे 5 ऑगस्टला या देशाच्या गृहमंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये सांगितलं की आजपासून 370 आणि 35A रद्द. त्या आधीचं Kashmir आणि त्या नंतरचं Kashmir. What is your candid assessment?
भावनात्मक उत्तर नाही देणार. माझ्या मते एक म्हणजे आर्टिकल 370 काढणं खूप गरजेचं होतं, ते काढलं, त्याचा खूप फायदा आहे. कारण एक सायकोलॉजिकल बॅरियर होतं तिकडे पण आणि इकडे पण. इथल्या लोकांना असं होतं की विकासच करता येत नाही, जागाच घेता येत नाही आणि सगळ्या गोष्टी त्या आता कारण राहिलं नाही ते. त्यामुळे आता तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kashmir मध्ये काम करायला. आणि तिकडे त्याचा वापर करून एक वेगळ्या प्रकारचं राजकारण लावलं होतं, गेलं होतं, ते आता कुठेतरी त्याला आपण अंकुश लावू शकलो आहे. पण अजूनही ज्याच्यासाठी हे केलं, जो विकास आपल्याला अपेक्षित आहे तो करण्यासाठी अनेकांनी पुढे आलं पाहिजे. आपल्या सरकारने एक पाऊल उचललं आहे, माझ्या मते आपण सगळ्यांनी 200 पावलं उचलली पाहिजेत. ती उचलायला आपण कुठेतरी कमी पडतो आहे अजून, कारण अजूनही तिथे उद्योग जात नाही आहेत, अजूनही तिथल्या माणसावरचा विश्वास वाढत नाही आहे आणि अजूनही त्या माणसाला साथ घालून पूर्णपणे आपण आपलंसं करत नाही आहे. त्यामुळे ते काम खरं तर आपलं आहे. माझ्या मते आर्टिकल काढणं किंवा आर्टिकल जोडणं यांनी प्रदेश आपला होत नाही, प्रदेश आपला तिथल्या माणसांना आपलंसं करून होतो. ते काम करण्याचं काम माझं आणि आपल्या सगळ्यांचं आहे. आपण तिथे कमी पडतो आहे, त्यामुळे आपण फक्त त्या आर्टिकलवर अडकतो आहे.
याचं कारण आपण प्रतिसाद देत नाही आहे. आपण सगळेच जण Kashmir म्हटल्यानंतर त्या दहशतवादाला प्रतिक्रिया देतो. Am I right?
अगदी खरंच.
त्याला काय उपाय आहे?
एक म्हणजे माझ्या मते साताऱ्याचं पॉप्युलेशन 4.5 लाख आहे. असं पुण्याचं आणि याचं केलं तर एकूण जम्मू Kashmir चं पॉप्युलेशन हे फक्त 75 ते 80 लाख आहे.
तर माझं असं मत आहे की आपल्यातल्या एकानी एका सीमावर्ती भागातल्या माणसाशी मैत्री करावी. ती याच्यासाठी की आत्ता आपण दोघंही ॲझ्युम करतो की तो म्हणतो की मी असा आहे आणि तुम्ही म्हणताय की तो असा आहे, तर या दोघांनी एकमेकांशी बोलायला चालू केलं, एकमेकांशी संवाद साधला तर कुठेतरी एकत्र येण्याची संधी तयार होईल. आत्ता आपण दोघंही विरोधी दिशेला आहे, त्यातून ही संधी कधीच तयार होणार नाही आहे. त्यामुळे एक पाऊल उचलणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ती कदाचित आपण चालू केली तर घडू शकेल.
एक थेट प्रश्न आहे, इतके वर्ष Kashmir ला जातोयस, Kashmir च्या अंतरंगात काम केलंय, अशा अशा भागात काम केलंय की जिकडे दहशतवादाशिवाय दुसरा शब्द आम्ही त्या बातम्यात कधी ऐकलेला नाही. काश्मीरी माणसाला काय हवंय? दगड हवाय, दगडफेक हवी आहे, भारत हवाय, आझाद Kashmir हवाय का पाकिस्तान हवाय?
पाकिस्तान मुळीच नको आहे. काश्मीरी माणूस हुशार आहे, त्याला माहिती आहे पाकिस्तानची काय सिच्युएशन आहे, सो पाकिस्तान अजिबात नको आहे. काश्मीरी माणसाला शांतता हवी आहे. काश्मीरी माणसाला एक स्वप्न होतं आझादीचं, ते आझादीचे अर्थ वेगवेगळे होते. एकाचं आझादी कदाचित ही वेगळं Kashmir करून होती, एकाची आझादी हे फक्त सैन्य नको आणि आम्हाला शांतपणे जगू द्या अशी होती, एकाची आझादी अजून कुठली तरी वेगळी आहे. माझ्या मते काश्मीरी माणसाला काय हवं आहे यापेक्षा विचार करायची गरज आहे की मला Kashmir कसं हवं आहे, आणि ज्यावेळी मी मला Kashmir कसं हवं आहे त्या उद्देशाने काम करायला चालू करीन, त्यावेळी मी प्रतिक्रियेऐवजी प्रतिसाद द्यायला चालू करेन.
वाह वाह वाह.
त्यामुळे माझ्या मते आपण ठरवूया की मला Kashmir कसं हवं आहे, आणि मग तसं Kashmir करायला, तसं मणिपूर करायला, तसं नागालँड करायला आणि तसा अरुणाचल करायला आपण सुरुवात करू. आत्ता आपण त्यांच्याकडनं खूप अपेक्षा करतोय, पण स्वतःची जबाबदारी उचलत नाही.
ते आपला फक्त द्वेष करतायत हे सत्य नाही आहे, तर आपण आपल्याबद्दलचा त्यांच्या मनातला सन्मान गमावलाय ही खरी त्याचं मूळ आहे. त्यानंतर उद्योजकता वाढण्याच्या दृष्टिकोनातून बेकरी चालू झाल्या, अनेक गोष्टी सुरू केल्या. काश्मीरी तरुणांनी या सगळ्याला काय रिॲक्ट केलं?
खूप सुंदर. म्हणजे प्रत्येकजण पुढे येत होता आणि ते म्हणत होते की आज आम्हाला काहीतरी वाटतं की आम्ही करू शकू, एक आशा तयार झाली होती. आणि फक्त काश्मीरी तरुण म्हणजे तरुण नाही, तर मला बांदीपुराची एक गोष्ट आठवते की एका ब्रिगेडियर सरांचा फोन आला मला, नागपाल सरांचा, आणि ते म्हणले की अरे अष्टिंगू नाम का एक विलेज है, वहाँ से महिलाओं का मार्च आया है. तर युजली मी घाबरलो, कारण Kashmir मध्ये आरोप खूप होतात, त्यामुळे मला भीती वाटली की काहीतरी आरोप होणार आहे. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही, वो कह रहे कि सारंग सिर्फ युवाओं के साथ, मतलब युवकों के साथ काम करता है, तो हमारे साथ क्यों नहीं. आणि त्या सगळ्या म्हणत होत्या की आम्हाला बेकरी करायची. आणि अशा 13 बेकरी चालू झाल्या आहेत, अशी एक छोटी IT company चालू झाली आहे, एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे, एक सायन्स पार्क आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी उभ्या राहिल्या त्या काश्मीरी तरुणांनी उभ्या केल्या आहेत. आजही तुम्ही तिथे गेलात तर तुम्हाला Asim foundation दिसणार नाही, त्या तरुणाचं नाव दिसेल, त्या तरुणांची कंपनी असेल आणि त्याच्याबरोबर असेल की हो आमच्याबरोबर सारंगदादा, आमच्याबरोबर असीम फाउंडेशनची सईताई, संस्कृतीताई हे उभे आहेत आणि त्यांची नावं ते नक्की लिहितात. आमचा एक जावेद जो 2000 2007ला मला, 2003ला मला भेटला, 2007पर्यंत तयार झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःची HWHL नावाची संस्था चालू केली. त्याला 2020ला पद्मश्री मिळालं. त्यामुळे हा बदल घडू शकेल आणि घडू शकेल.
वा वा वा. आत्तापर्यंत Kashmir मध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही, परंतु आज Kashmir मध्ये रस्ते निर्माण होत आहेत. आज Kashmir मध्ये जो अडथळा होता 370चा तो गेलेला आहे. आज आपल्याकडे तिकडे रेल्वे आलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात, तिकडे त्या सगळ्याचा विकास बहुतांशी भागामध्ये आता इलेक्ट्रिसिटी पोहोचवलेली आहे. विकास यही मोहब्बत की दुकान है.
विकास ही सुरुवात आहे आणि हात घालण्याची संधी आहे मनापर्यंत. माझ्या मते त्याच्या पुढचं आणि त्याच्यासाठी महत्त्वाचा संवाद पण आहे. आत्ता आपण विकास करतोय पण संवादाकडे कमी पडतोय. संवादाची पण खूप जास्ती गरज आहे Kashmir मध्ये, कारण तो संवादच त्यांच्यामधले गैरसमज कमी करेल. आत्ता Kashmir मधला सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, तुम्हाला सगळ्यांनाच वाचून माहिती असेल, तिथे ड्रग डी ॲडिक्शन खूप वाढलं. म्हणजे ड्रग्स आत्ता खूप आहेत, ड्रग्सचं प्रमाण खूप वाढलं. त्यामुळे ड्रग डी ॲडिक्शन करणं ही मोठी समस्या तयार झाली आहे, कारण किंवा मोठं काम आपल्यासाठी सगळ्यांसमोर उभं राहिलं. आणि ते ड्रग काय याचा आम्ही अभ्यास करताना असं कळलं की तरुणांना आता काय करायचं ती दिशाच दिसत नाही आहे आणि ती दिशा सिस्टीम नाही दाखवू शकणार आहे, ती दिशा सामान्य माणसांनी दाखवायची गरज आहे. त्यामुळे ती दिशा आत्ता हरवली आहे आणि त्यामुळे Kashmir चा तरुण भरकटत पुन्हा जाण्याची संधी शक्यता आहे. तर ते थांबवणं पण आपलीच जबाबदारी आहे. माझ्याकडे खरं तर उत्तर नाही आहे तुमच्या प्रश्नाचं थेट, पण माझ्या मते प्रयत्न हा एकच.
One last question. साधारणपणे इथे जे लोक आहेत त्यातले जे Kashmir ला गेले असतील ते तीन ठिकाणी जातात, सोनमर्ग, गुलमर्ग आणि पहलगाम, वाया श्रीनगर ते गो.
गुलमर्ग, पहलगाम.
पण खरं Kashmir आहे ना तो ह्या भागात नाही आहे. जिसने अगर गुरेज नहीं देखा तो उसने Kashmir क्या देखा, जिसमें अनंतनाग बारामुल्ला नहीं देखा तो उसने Kashmir क्या देखा.
ॲब्सोल्युटली.
Kashmir च्या टुरिझमचं फ्युचर आणि त्या संदर्भात असीम काय करतंय?
एक खूप चांगली म्हणजे पद्धत किंवा प्रोसेस आपल्या सरकारने चालू केली, व्हायब्रंट विलेज. आणि व्हायब्रंट विलेजेस की शेवटच्या गावातपर्यंत विकास पोचला पाहिजे, कारण शेवटच्या गावात जेव्हा विकास होईल तेव्हा तो माणूस तिथे राहील आणि तो माणूस तिथे राहिला तर ते ओसाड नाही होणार, म्हणजे ती सीमा ही निश्चित होते आणि मग आपण अजून पुढे जाऊ शकतो. तर त्या सीमेवरती जाणं हा सगळ्यात महत्त्वाचा काम आहे. त्यामुळे त्या सीमेवरती घेऊन जाण्यासाठीच्या काही टूर्स ह्या आम्ही नक्की घेऊन जातो. पण त्याच्याबरोबरीने मला असं एक जाणवतं की सैन्याबद्दल आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे, पण आपल्या सगळ्यांना खरं तर त्याचा अभ्यास करायचा नाही. म्हणजे मी नेहमी प्रश्न विचारतो की किती परमवीर चक्र विजेते आहेत?
आणि हे विचारल्यावरती निम्म्याहून जास्ती लोकांचा किंवा रादर 90% लोकांचा चेहरा फक्त असाच असतो, कारण त्यांना माहीत नसतं. तर 21 परमवीर चक्र विजेते आहेत. परमवीर चक्र विजेते म्हणजे हायेस्ट गॅलंट्री अवॉर्ड, आणि तिघंजणं हे त्यातले आत्ता आहेत.
Third
तर या परमवीर यात्रा म्हणून आम्ही एक परमवीर यात्रा चालू केली की हे परमवीर जिथे लढले त्या प्रत्येक ठिकाणी आपण जायला पाहिजे आणि तिथून समजून घेतलं पाहिजे की तो काय लढा होता, त्या सैन्यापर्यंत, त्यांच्या शौर्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. तर तो एक प्रयत्न आम्ही आत्ता केला आहे. आणि तसंच भोरला, म्हणजे इथून अगदी काही अंतरावर कॅझुरिना नावाचं रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही राष्ट्रीय एकात्मता उद्यान उभं केलं आहे, जिथे 21 परमवीर चक्र विजेत्यांचं स्मारक आहे. पण सीमावर्ती भागाची माहिती पण तुम्हाला मिळते. म्हणजे जगातलं एकमेव व्हिसलिंग विलेज हे भारतामध्ये, जगातलं सगळ्यात मोठं नदीवरचं बेट हे भारतामध्ये, जगातलं एकमेव तरंगतं नॅशनल पार्क हे भारतामध्ये, भारतातल्या सीमेमध्ये. त्यामुळे आपण हे सगळं समजून घेतलं तर आपल्याला त्या सीमेबद्दलचा एक अवेअरनेस तयार होईल, मग ॲस्पिरेशन आणि मग कदाचित बदल. तो ते समजवण्यासाठी इथून भोरपासून चालू होतं, मग परमवीर यात्रे थ्रू तिथल्या प्रत्येक ठिकाणापर्यंत आपण पोचतो आणि मग त्या माणसाच्या हृदयात हात घालू शकतो. तो थोडा मोठा प्रवास आहे, पण करण्याची गरज आहे.
one last question. हे सगळं केल्यानंतर Kashmir किंवा त्यापेक्षा अधिक डेंजरस असलेला एक प्रदेश आहे, एक देश आहे, त्याचं नाव अफगाणिस्तान. असीम फाउंडेशनला अफगाणिस्तानला बोलवलंय,
आम्ही एक IT company चालू केली आहे अफगाणिस्तानमध्ये.
अफगाणिस्तानमध्ये. My God,
रोया मेहबूब नावाची एक महिला आहे, तिचा फोन आला की Sarang, you are only focusing on border areas of India, why not Afghanistan? आणि मी सांगितलं की कारण आम्ही NGO आहे, सो सीमा आहेत आणि आम्ही त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि ती म्हणली नाही नाही, 17 महिला आहेत ज्या म्हणतायत की आम्हाला काहीतरी करायचं आहे, त्यांना दिशा नाही, पण प्लीज तू काही मदत करू शकशील का? आणि म्हणलं हो का नाही. आणि आम्ही 6 महिने त्यांना ऑनलाईन पायथॉन आणि बेसिक वेब डेव्हलपमेंट शिकवलं. त्या शिकल्या. ते शिकणं खूप अवघड होतं, म्हणजे आमच्यापेक्षा जास्ती अवघड त्यांच्यासाठी होतं, कारण त्या वेगवेगळ्या गावातनं हेरतला यायच्या आणि कॉलेज बंद झाल्यावरती येऊन दरवाजे लावून आतमध्ये शिकायच्या, मग पुन्हा बुरखा घालून पुन्हा बाहेर जायच्या. आणि हे सगळं करताना त्यांची भाषा वेगळी आहे, सो आम्ही जे सांगायचो ते कोणीतरी ट्रान्सलेट करायचं. आणि हे सगळं घडल्यावरती ती IT company तयार झाली. ती IT company झाली ह्याचा तर आनंद आहेच, पण ते USमध्ये गेले 2022ला आणि ते won the gold medal in robotics. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मुझे हमें सिर्फ 7 मिनिट चाहिए आपका. तर मी म्हटलं 7 मिनिट क्यों? तर ते म्हणले की कारण आता आम्हाला माहिती आहे की एकदा काहीतरी सक्सेसफुल झालं तर असीम त्यातून निघून जातं, तर आम्हाला तुम्हाला 7 मिनटं काहीतरी सांगायचं आहे. आणि मग त्यांनी एक व्हिडिओ कॉल केला आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये असीमची प्रार्थना आहे, तू शक्ती दे, तू बुद्धी दे. तर या 17 जणींनी मराठी प्रार्थना म्हणली आणि सांगितलं की ही गुरुदक्षिणा आहे.
वा वा.
सो
काय पाहिजे प्रेक्षको मला सांगा. विजत जाणाऱ्या ज्योतीकडे हताशपणे पाहणारे शेकडो असतात, पण त्याहीपेक्षा तेवणाऱ्या ज्योतीकडे नुसतं पाहणारा नाही तर त्यात अखंड आपल्या सर्वस्वाचं असं तेल ओतणारे फार कमी असतात. हीच ती असीमची असाधारण असीम अशी गोष्ट. मांगल्याचे पावित्र्याचे सारेच दीप मंदावत असताना अशा तरुणांकडे पाहिलं की वाटतं, yes, there is a future, future beyond terrorism. प्रतिक्रियेपेक्षा सुद्धा प्रतिसाद देणं महत्त्वाचं आहे आणि तो किती संयमी भाषेत असू शकतो याचा एक आदर्श वस्तुपाठ आज आम्हाला सारंगनी दिला. मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो, अशा कामाच्या मागे जर आपण आज उभे राहिलो नाही तर तो प्रदेश आपल्याकडे राहावा म्हणून केंद्र सरकार जे प्रयत्न करतंय ते खूप तोकडे ठरतील. आपण जर त्यांचे प्रयत्न हरू नये याकरता जर आपण कटिबद्ध असू तर एक काम करा, असीमला मदत करा, असीमच्या कार्यात सहभागी व्हा. Kashmir मध्ये अशा भागात जा की जिकडे आजपर्यंत कोणी टुरिस्ट गेलेला नाही. काश्मीरी जनतेशी बोला, मग तुम्हाला इन्सानियत, जमहूरियत आणि काश्मीरियत काय आहे त्याचा खरा अनुभव मिळेल. Kashmir च्या कहाव्यासारखा अत्यंत गोड असणारा आमचा हा सारंग गोसावी.